डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रशासनाच्या वतीने आज शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपअधीक्षक यशवंत काळे यांच्यासह जिल्ह्यातील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने बोलावण्यात आलेल्या बैठकीत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही बैठक संपन्न झाली. यावेळी आंबेडकरी अनुयायांनी आपापल्या भागातील समस्या व सूचना प्रशासनापुढे मांडल्या. या बैठकीसाठी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील प्रकाश कांबळे, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, रवींद्र सोनकांबळे, सिद्धार्थ भराळे, प्रदीप वावळे, सुधीर साळवे, आशिष वाकोडे, सचिन पाचपुंजे, TD. Rumale, Sanjay Sarnikar, Sudhir Kamble, Ranubai Waywal, Gautam Munde, Arun Gaikwad, Bhagwan Kamble, Dadarao Pandit, Ashok Kamble, Gautam Bharade, Ananda Bherje यांच्यासह जयंती मंडळाचे अध्यक्ष या बैठकीस उपस्थित होते.